नमस्कार मंडळी, सर्व पालेभाज्यांपैकी सर्वांना आवडणारी भाजी म्हणजेच मेथीची भाजी. मेथीची भाजी सर्वांनी खाल्लीच पाहिजे. हा मेथीची भाजी खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, रक्तातील साखर नियंत्रित राहते, मेन गोष्ट म्हणजे वजन कमी करण्यास मदत करते. तर चला बघूया रेसिपी. तेलामध्ये बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेल्या मिरच्या आणि बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. त्यात आपण हळद, चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित परतून घेणार आहोत. आम्ही स्वच्छ धुतलेली मेथी त्यात ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत. झाकण मारून 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं. मेथीच्या भाजीला पाणी सुटलं असेल, पुन्हा झाकण मारून ठेवायचं. मेथीच्या भाजीमधलं पाणी सुकलेलं आहे, त्यात आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. मस्तपैकी मेथीची भाजी खायला तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.